माझं मत आहे कसं, आमचा कोल्हापूर जिल्ह्यातला शावड तालुका पावसाळी भाग आणि शेतीमध्ये भात पीक आणि ऊस पीकच नगदी आणि त्यामध्ये भुईमुंग, आता गव्हाचं पीक काय आमच्याकडे जास्त नसतं या, परंतु तणाचं प्रमाण जास्त असल्यामुळं शेतकऱ्यांनी अधिकाधिक ह्या कट्टरचा कुठला brush कटरचा वापर करावा हा असा, आणि शेतकऱ्यांनी ह्या मशीनकडं चांगल्या दृष्टिकोनानं पाहावं आणि आपल्या मजुरापासून जे मजुरांना खर्च होतोय तो ह्यामध्ये बराच काही आपला खर्च वाचेल.
brush cutter
हा, एवढंच माझं मत
वाचतोय. आणि बाकी मशीनपेक्षा आणि आपल्या मशीनमध्ये सर खासियत वेगळं काय वाटलं सर?
आहे. नाही, मी बघितलं म्हणजे प्रत्यक्ष यूट्यूबवर मशीन जे बघत होतो, परंतु मी यूट्यूबवर बघितलं की तुमचं स्वतःचं गोडाऊन आणि आमचे माणिक सरकार आणि तुम्ही म्हणला एकच ललकार, तर प्रत्यक्ष तुमचं गोडाऊनच बघितलं म्हटल्यानंतर पार्ट अवेलेबल आहेत आणि तुम्ही एखादा पार्ट हे झालं तर कुरिअरनं पोच करू शकता.
हो.
पण इतर काही ठिकाणी मशीन पोच करतात पण पार्ट नाही मिळत, तर आम्ही ते काय करणार मशीनचं. ही तुमच्या मशीनची खासियत की पार्ट अवेलेबल आहेत, मग मशीन नेण्याबद्दल काय मत दुमत नाही ना.
नमस्कार मित्रांनो, agrineer agro machinery सातारामध्ये मी शुभम जाधव तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपले एक दोन दिवसापूर्वी आपले माणिक सरकार आले होते आणि ब्रश कटरची गाडी भरून गेली होती आणि आज सुद्धा पाटील साहेब आलेले आहेत, त्यांच्या सुद्धा कोल्हापूरवरून ते आलेले आहेत आणि माणिक सरकारांच्या रेफरन्सनं ते आलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, ॲग्रीनीरची क्वालिटी कशी आहे हे पाहून आपले शेतकरी बांधव एवढ्या लांब येतात. आज बघू शकता की ब्रश कटर म्हणजे एक असं मशीन आलेलं आहे की ज्याच्या मदतीने आपण शेताची आंतरमशागत चांगली करू शकतो. एका लिटरमध्ये अगदी 1 लिटर म्हणजे 1.5 तास हे मशीन चालतंय, म्हणजे आपली 1 एकराची मशागत करू शकतोय. त्यामध्ये 6 अटॅचमेंट आपण देणार आहे आणि ह्या अटॅचमेंट कशा चालतात हे शेतकरी बांधव स्वतः बघतात. व्हिडिओमध्ये सुद्धा बघा की कशा प्रकारे हे मशीन चालतंय. ऊसाच्या शरीरवरचं गवत आहे किंवा आपली झाडाच्या फांद्या कापतंय, आंतरमशागत जी म्हणतो ती सगळी कामं करतंय. आणि आपले गोरे साहेब आले आहेत, त्यांनी आपला स्प्रे पंप सुद्धा घेण्यासाठी आले आहेत. म्हणजे बघू शकताय की कोल्हापूर आणि बघू शकताय हे सातारमधून आलेले आहेत. ही जी शेतकरी बांधवांची जी गर्दी होते या मागे ॲग्रीनीरची क्वालिटी आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये त्यांचं मत जाणून घेऊया की मशीन त्यांना कसं वाटलं. तर सर, मला तुमचं नाव पण सांगा, मशीन कसं वाटलं?
माझं नाव अजित गणपती पाटील, कोल्हापूर तालुका शावडे, माझं गाव सौते. मागच्याच एक 15 दिवसापूर्वी आमचे मित्र माणिक सरकार, उदय पाटील, रंगराव पाटील यांनी जे कुठला तो brush Cutter नेला आणि त्याची जी प्रत्यक्ष यूट्यूबवर माहिती बघितली आणि प्रत्यक्ष त्यांनी कृती केलेली शेतात बघितली. आणि मी शाळा बघित मला शेतीचा जरा छंद असल्यामुळे काय तर हे तुमची इतर यूट्यूबवरच्या मशिनरी आणि त्या ॲग्रीनीरची मशीन बराच तफावत आढळली. आणि मी स्वतःहून आता एक आठवडाभर कॉल करत होतो, पण कामामुळं काही शक्य झालं नाही. पण आज वस्तुस्थिती तुमच्या कंपनीच्या स्पॉटवर भेट दिली आणि प्रत्यक्ष प्रात्यक्षिक पाहिलं तर शेतकरी बांधवांनाही काळाची गरज आहे. कारण का आज कर्मचाऱ्यांची वानवा आहे, कारण का आधुनिक पद्धतीकडनं वळल्यामुळं कामगार वर्ग कमी संख्येने भेटत आहे आणि ह्या brush Cutter नेल्यामुळं एक तासाभरात किमान दररोज सकाळ किंवा संध्याकाळ जर हे केलं तर 15 ते 20 गुंठ रान सहज स्वच्छ करू शकतो या, असं माझं मत आहे.
बरोबर आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपले प्राथमिक शाळेचे शिक्षक हे पेशाने शिक्षक आहेत आणि बघू शकता की त्यांना सुद्धा हे मशीन आवडलेलं आहे. बघू शकता की सरकारी कर्मचारी आणि बरेच सारे शेतकरी बांधव येतात, त्यामध्ये त्यांचा प्लॅन असतो की आता नंतर आपण शेतीकडे वळायचंय, पण ते वळण्याआधी आपण आधुनिकतेला जोड देऊ आणि अशा प्रकारच्या मशीनी वापरून आपलं काम करू शकतो. आज शेतकरी बांधवांनी मला त्यांनी रहस्य सांगितलं की त्यांनी ऊसामध्ये भांगलणीसाठी रोजगार अजिबात सांगितले नव्हते, ते स्वतः ते करत होते. तर ते कसं हँडल करायचं?
काही वेळेला काय होतंय की आता काही शेतकरी तणनाशकचा भरपूर वापर करतात आणि त्यामुळं जमीन नापीक होते. परंतु ते तणनाशक वापरल्यानंतर त्या ओलाव्यावर जर कार्बन जर मारला तर परत त्या जमिनीवर जमीन
बाकीचे जे काही
भुसभुशीत होत्या. त्यामुळे तणनाशकचा वापर का जरूर करावा, परंतु त्यावर कार्बन मारून आपली जमीन कशी सुपीक होईल का.
बरोबर.
आणि त्यानंतर आता तुम्ही जे यात कुठलं brush cutter आणल्यामुळे आता काय तणनाशकचा काय एवढा वापरण्याची काही गरज वाटणार नाही, कारण बांधावरची घाण हे सगळं संपूर्णच काम करणार आहे.
brush cutter वापर होणार नाही, सगळे काम
त्यामुळं तणनाशकचं बराच 80% काम संपलेलं आहे, असं माझं मत आहे.
संपलेलं. तर मित्रांनो, रासायनिक खताचा वापर करून आपली जमीन आहे ती नापीक होत आहे, जमिनीमध्ये क्षार वाढत आहेत. सरांनी कार्बन फवारून त्यांनी बऱ्यापैकी मेंटेन केलेलं आहे आणि आता त्यांचं म्हणणं आहे की हे मशीन घेऊया आणि आपला जो गवत आहे ते जमिनीपासून त्याचं वेगळं करू. असं हे मशीन काम करतंय का त्यांनी लाईव्ह बघितलं तर हे खरंच मशीन चांगलं चांगलं काम करतंय. आज स्प्रे पंप सुद्धा फवारण्यात त्यांना घेतलेला आहे शेतकरी बांधवांनी, त्यांचं सुद्धा मत जाणून घेऊया. सर, तुमचं पण मत सांगा.
हा, मी एक पंप हा घेतलेला आहे, हा चांगला चालत आहे त्या कंपनीचा.
ओके. आणि तुम्हाला
तो आपला औषध मारा ऊसाचा एक नंबर चालतो, त्यामुळे मी आलेलो आहे ह्या घ्यायला.
बरोबर, मशीन कसं वाटलं?
मशीन एक नंबर आहे.
बरोबर. बाकी शेतकरी मित्रांना तुम्ही काय सल्ला द्याल?
सल्ला देणार की तुम्ही बी हा पंप ह्या कंपनीचा घ्या म्हणून.
बरोबर, मशीन क्वालिटी चांगली वाटली.
मशीन क्वालिटी चांगली आहे, सगळं व्यवस्थित आहे, ओके.
बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, शेतकरी बांधवांचा विश्वास आणि ह्या मशीनची असणारी बिल्डअप क्वालिटी ही जी आहे ती आपल्या शेतकरी वर्गासाठी खरंच चांगली आहे. तर तुम्हाला काय म्हणायचं होतं का सर अजून?
माझं मत आहे कसं, आमचा कोल्हापूर जिल्ह्यातला शावड तालुका पावसाळी भाग आणि शेतीमध्ये भात पीक आणि ऊस पीकच नगदी, आणि त्यामध्ये भुईमुंग, आता गव्हाचं पीक काय आमच्याकडे जास्त नसतं या, परंतु तणाचं प्रमाण जास्त असल्यामुळं शेतकऱ्यांनी अधिकाधिक ह्या कट्टरचा कुठला brush कटरचा वापर करावा असा, आणि शेतकऱ्यांनी ह्या मशीनकडं चांगल्या दृष्टिकोनानं पाहावं आणि आपल्या मजुरापासून जे मजुरांना खर्च होतोय तो यामध्ये बराच काही आपला खर्च वाचेल.
brush cutter
हा, एवढंच माझं मत
वाचतोय. आणि बाकी मशीनपेक्षा आणि आपल्या मशीनमध्ये सर खासियत वेगळं काय वाटलं सर?
आहे. नाही, मी बघितलं म्हणजे प्रत्यक्ष यूट्यूबवर मशीन जे बघत होतो, परंतु मी यूट्यूबवर बघितलं की तुमचं स्वतःचं गोडाऊन आणि आमचे माणिक सरकार आणि तुम्ही म्हणला एकच लकार, तर प्रत्यक्ष तुमचं गोडाऊनच बघितलं म्हटल्यानंतर पार्ट अवेलेबल आहेत आणि तुम्ही एखादा पार्ट हे झालं तर कुरिअरनं पोच करू शकता.
हो.
पण इतर काही ठिकाणी मशीन पोच करतात पण पार्ट नाही मिळत, तर आम्ही ते काय करणार मशीनचं. ही तुमच्या मशीनची खासियत की पार्ट अवेलेबल आहेत, मग मशीन नेण्याबद्दल काय मत दुमत नाही ना, हे माझं खरं मत आहे. हा, मग एवढं आम्ही 120 किलोमीटर आलोय ठिकाणी एखादा पार्ट कालांतराने जातो, माणसाचीच गॅरंटी नाही म्हटलं पार्टची काय गॅरंटी असणार आहे. त्यामुळे उद्या आम्ही जर फोन तुम्हाला केला तर तुम्ही पोस्टानं पाठवू शकता.
पाठवू शकतो.
ही खासियत महत्वाची आहे. ओके, धन्यवाद.
बरोबर. तर मित्रांनो, खासियत काय आहे ते सुद्धा सांगितलं. ॲग्रीनियरची खासियत म्हणजे मशीन सुद्धा, स्पेअर पार्ट सुद्धा आणि आफ्टर सेल जी सर्व्हिस आहे ती सुद्धा. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या अपडेटसाठी संपर्क करा आणि आपला ब्रश कटर नक्की खरेदी करा. या ब्रश कटरची किंमत सुद्धा मी सांगतो तुम्हाला, अगदी 12,000 पासून आपले brush Cutter चालू आहेत, ते 15,000, 15,500 अशी रेंज आहे. तर नक्की संपर्क करा आणि आपल्या कंपनीला नक्की भेट द्या. धन्यवाद.